नमस्कार मित्रांनो, कोकणातला चाकरमानी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. कसे काय, मजेत आहेत ना? मजेतच राहा. आज काय व्हिडिओ बनवायचं खास असं कारण नव्हतं, पण जंगल सफारीसाठी निघालो होतो फिरायला, तर लागली भरपूर भूक. आता भूक लागली म्हटल्यावर काहीतरी खायला पाहिजे. तर रानातली दोन चार अशी फळं आहेत, तर मी आता ती शोधणार आहे आणि भेटली तर तुम्हाला दाखवतो. आणि पोटापाण्यासाठी बघू, काहीतरी खाऊ. चला, दाखवतो तुम्हाला. निसर्गानं आपल्याला बरंच काही दिलं आहे. तर बघा, आता तुम्हाला दाखवतो. हा बघा, हे तीन पानं आहेत. हे तीन पानं आहे भिरंबोळा, कंदमुळं. पूर्वी लोक कंदमुळंच खाऊनच जगत होती. आता तेच काम मी करतोय, कारण मला लागले भूक. तर आपल्याकडे आता ऑप्शन काही नाही, आता शोधून खायला पाहिजेच. दिसवँग हां, काय काय आहे कातलात आहे, येताना जरा कठीणच वाटणार आहे. ते तो खाली काढतो जरा त्याला. अरे बाप, तुटला. अर्धा तुटला आहे, कातला होता म्हणून अर्धा तुटला आहे तो. चला, एवढं तेवढं बिरबोल्याला धुवायला लागेल तर खायला लागेल. त्या डबक्यात पाणी आहे कातलात. बिरंबोळा. आता त्याला चकाव चकाव करतो मस्तपैकी. तर मित्रांनो, जंगल फिरत असताना मला लागलेली आता भूक, म्हणूनसाठी मी काही कंदमुळं किंवा फळं खायला भेटतात का ते बघतोय. आणि हा वेल आहे तांबेटी. आमच्याकडे तांबेटी असं काहीतरी म्हणतात, मला पण काही एवढं पक्कं माहिती नाही. तर आणि जसे तेंडली असतात ना, तेंडली, त्या तेंडल्याचाच प्रकार आहे हा, पण हा रानटी आहे, जंगली. तर हे बघा, सेम तेंडल्याचाच प्रकार आहे आपण बघायला भेटेल. हा बघा, सेम तेंडलंच आहे. तांबेटी, तांबेटी बोलतात त्याला. तर आता मी ते काढणार आहे आणि मला भूक लागली तर तिला खाणार. हा एक भेटला आहे, अजून बघतो कुठे आहेत काय. पाऊस पण आलाय आताच. वा, शाबाश. तर काय इथं छोटं आहे. दिसलं? ते एक. चला काढतो. पाऊस जाईपर्यंत त्याला खाऊन घेतो. आता लिंबू आहे. हे वरची साल काढून टाकायची. स्वॅंग. चला, पुढे काय भेटतं का बघूया. काय वाजले आता खूप, दुपार झाले. खायला खूप हे चांगलं लागतं. हा तेंडल्यासारखेच बिया असतात म्हणजे. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला, मगाशी आपण खाल्ली होती तांबेटी, ती बघ पुन्हा आपल्याला भेटले. हे काय अजून कुठं आहे? हा बघ कसं आहे, ते पण एक पानाखाली आहे. चांगलंच जमलंय आता. चला काढतो. खाली आहेत का इकडे? खाली नाही. ही बाऊल आहे. हवा पण मस्त सुटले, गार गार आणि गार गार वाऱ्यान. तर मित्र, हे बघा, हे झाड आहे वावडंगाचं. ते वावडंगा विकतात ना, तर लाल होतात ते मोठे झाल्यावरती फल. हे मार्केटमध्ये याला चांगला भाव आहे वावडंग. आमच्याकडे वावडंग म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहीत नाही मला. कमेंटमध्ये पाठवून द्या.
एक खाऊन टेस्ट करून बघूया. तिखट लागतं ते वाटतं. एक काढलं आहे मी छोटंसं. यमी आहे. हा बरंच आहेत, बघून ठेवला आहे. हे अजून त्याला बराच टाईम लागेल पिकअपपर्यंत ते फल. टाला टाकून ठेवलेला आहे, आता बघू आपल्याला कोणी तोडलं नाही पाहिजे. आता मी साड्याच्या वाटेत जातो घरी. मित्रांनो हे बघा, आपल्याला इथं हसोळीचं झाड आहे, हसोल. तर ते आपण आता हसोला पण खाऊ शकतो, पण कच्ची आहेत. कच्ची जर असले कोवली खायला बरे लागतात. वा, यंदा हसोला पण लवकर होणार, पाऊस लवकर पडलाय ना. बरं आहे, टेस्टी लागतात. हे हसोल आहे, हसोल. आपल्याकडे हसोल गाव पण आहे राजापुरात. वर्धे हसोल आणि देवी हसोल, आणि फळं पण आहेत. हे झाड आहे चारा बोरं. चारा बोराला काय बोलतात रे, काहीतरी शुद्ध मराठीत काहीतरी बोलतात, पण आमच्याकडे चारा बोरं बोलतात. काय ते स्वीट पदार्थ बनवायचे त्याच्यामध्ये टाकतात ते फळं, त्याचे बारीक गर चारा बोरं. मला आठवत नाही आता काय. इथं फुल स्टॉक आहे हसोलचा.
यो यो हनी सिंग. पूर्ण झाडच धरले ते पूर्ण. हसोलीचं मोठं आहे. टोपी, टोपी, हे टोपी. इथं पण एक वेल आहे आणि त्याच्यावर आता ही फुलं येत आहेत, बारीक बारीक फुलं आहेत. जरा महिनाभर तरी जाईल. नाही, पुढच्यावर पण नाही. ब्लर का झाला व्हिडिओ? तर चला आता मित्रांनो, मी जातो घरी. एवढ्या झाली नव्हतं पूर्ण तिकडचं जे गाव आहे ना, सर्व दिसायचं पहिले इकडून, पण आता साफसफाई कोण करत नाही, त्यामुळे पूर्ण जंगल झालं आहे. हे आमटी, त्याची पानं ना मस्त आंबट आंबट लागतात. देठ पण याचा. तुम्ही कधी खाल्लेत का? खाऊन बघा, लय भारी लागतंय. तर मी काढतोय, मी खातोय आता. आम्ही शाळेत जाताना येताना हे भरपूर खायचो पहिले. चला, खूप वर्षांनी पुन्हा एकदा.